महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारी डावलल्यानं वेगवेगळ्या पक्षात नाराजी नाट्य पाहायला मिळालं. पक्षाच्या वरिष्ठांकडनं आता मनधरणीचे प्रयत्न होताना सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि असंच काहीसं चित्र पुण्यातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये सुद्धा दिसून आलं. पुण्यातील विमाननगर, लोहगाव, वाघोली या प्रभाग क्रमांक तीन मध्ये उमेदवारी न दिल्यानं नाराज असलेल्या भाजपच्या माजी नगरसेविका Shweta Galande यांची मनधरणी करण्यात केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol आणि jagdish mulik यांना यश आलंय. राजकीय परिस्थितीमुळे काही निर्णय घ्यावे लागतात, परंतु तुम्हाला मुख्य प्रवाहात ठेवण्याची जबाबदारी माझी आहे, अशा पद्धतीनं संवाद साधून murlidhar mohol यांनी श्वेता गलांडेंना शब्द दिलाय. पुण्यात भाजपकडून तब्बल बेचाळीस माजी नगरसेवकांचं तिकीट कापण्यात आलं. भाजपच्या माजी नगरसेविका Shweta Galande यांचंही तिकीट त्यातच कापलं गेलं. विमाननगर, लोहगाव, वाघोली प्रभागामध्ये माजी नगरसेविका Shweta Galande यांची उमेदवारी जवळपास निश्चितच मानली जात होती. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एक वाजेपर्यंत गलांडे यांचं नाव खरं तर आघाडीतही होतं, पण अचानक त्यांची उमेदवारी डावलली गेली. त्यामुळे सर्वांना आश्चर्य सुद्धा वाटलं. भाजपच्या निष्ठावंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माजी नगरसेविका Shweta Galande आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आणि याचा फटका प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपला बसण्याची दाट शक्यता होती. या निवडणुकीत Shweta Galande आता नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. खरं तर राष्ट्रवादीकडनं सुद्धा उमेदवारीसाठी अनेकदा विचारणा झाली, मात्र ती संधी सुद्धा Shweta Galande यांनी नाकारली. या प्रभागामध्ये चांगली पकड त्यांची आहे. गलांडे यांच्या प्रभागात कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे, त्यामुळे Shweta Galande नाराज असणं हे भाजपला काही परवडणारं नव्हतं आणि त्याचाच फटका भाजपच्या उमेदवारांना सुद्धा बसला असता. हे लक्षात आल्यावर केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांनी स्वतः पुढाकार घेऊन Shweta Galande आणि त्यांचे पती महेश गलांडे यांच्याशी संवाद साधला.
जेव्हा केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला, तसेच जगदीश भाऊ मुळीक यांनीसुद्धा फोन करून किंवा प्रत्यक्षात भेटलो आम्ही त्यांना आणि त्यांनी असंच सांगितलं की वरिष्ठ जे पक्षाचे व- परिस्थिती होती त्यामुळं काही निर्णय आम्हाला हे घ्यावे लागले, पण भविष्यात तुम्हाला प्रवाहात ठेवू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आणि त्यामुळं आम्ही सर्व कार कार्यकर्त्यांसह प्रचाराला आम्ही सुरुवात केलेली आहे.
हं. हं. बरं. पण अ, पूर्ण तयारी तुम्ही केली होती खरं तर आणि फायनल तुमचं ऑलमोस्ट झालेलं होतं. ऐनवेळी हे सगळं झालं, त्यामुळे आता मनात कुठेतरी त्याची खंत आहे, वाईट वाटतंय त्या गोष्टीचं?
हां, वाईट तर ऑफकोर्स वाटणार, कारण का घरोघरी प्रचार झाला होता पूर्ण, म्हणजे हाऊस टू हाऊस आमचा एरिया पूर्ण कव्हर झाला होता, फक्त सोसायटीज राहिल्या होत्या आणि असाच निर्णय घेतला होता की जेव्हा तिकीट फायनल होईल त्यानंतरून आम्ही सोसायटी वगैरे किंवा बाकीचे काही अजून थोडेफार एरिया जो राहिला होता तो कव्हर करू. पण अचानक ह्या गोष्टी झाल्यामुळं मग थोडी नाराजी तर वाटली होती, पण आता ह्यांचे फोन आल्यामुळं आम्ही प्रचाराला सुरू कर केलेलं आहे.
हं, हं. बरं, तुमच्या या प्रकरणावरनं म्हणजे तुम्ही आता प्रचारात उतरणार आहात आणि तुमच्या या मुद्द्यावरनं पुन्हा पक्षनिष्ठा काय आहे भाजपमध्ये हे पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे.
बरोबर. अ, किती असलं अ, तरी पक्षाबरोबर आम्ही कायम आहोत हे पहिल्यापासून होतं आणि आत्ता पण तोच निर्णय आमचा राहणार आहे.
भाजपशी निष्ठावान असलेल्या Shweta Galande आणि त्यांचे पती महेश गलांडे यांची साथ पक्ष सोडणार नाही असं आश्वासन केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांनी दिलं आणि त्यावर Shweta Galande आणि महेश गलांडे यांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवत मोहोळांचं नेतृत्व आणि पुण्यातील भाजपची सत्ता महत्त्वाचं असल्याचं मान्य करत भाजप पक्षाचं काम करणार असल्याचं आश्वासन दिलं.
राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष व शेवटी स्वतः हे आमच्या पक्षाचं ब्रीदवाक्य आहे. त्या ब्रीदवाक्यानुसारच आम्ही जोमाने पक्षाचं काम करणार आहे आणि आमच्या प्रभागामधील चारही उमेदवार आम्ही बहुमताने विजयी करून आणणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. गेले पाच वर्ष दोन हजार सतरा ते बावीसच्या काळामध्ये दोन वर्ष कोविडमध्ये नि कोविडची गेली, तर त्या ह्याच्यामध्ये आम्ही अनेक प्रभागामध्ये रस्ता, ड्रेनेज लाईन ह्या अनेक विकास कामे केली. आता ह्या येणाऱ्या काळामध्ये जी विकास कामे पेंडिंग होती ती आम्ही पूर्ण करणार होतो, परंतु पक्षाने आम्हाला थांबायला सांगितलं. तो आम्ही निर्णय पॉझिटिव्ह घेतला. पक्षाच्या आम्ही पक्षासोबत राहणार आहे. पक्षाची एक शिस्त म्हणून आम्ही पक्षासोबत कायम राहणार आहे आणि पक्षाचं काम करणार आहे. तर असे जे काही बाहेर मॅसेज फिरतात त्याच्यावरती कोणी विश्वास ठेवू नये. आम्ही आमच्या केंद्रीय मंत्री जगदीशभाऊ मुळीक आणि मुरली अण्णा मोहोळ यांनी जे आम्हाला सांगितलं, प्रवाहात तुम्ही राहसाल, तुमचा मान सन्मान ठेवला जाईल, ते आम्ही त्यांच्या ह्याला शब शब्दाला जागून आम्ही आमच्या पक्षासोबत राहणार आहे आणि काम करणार आहे.
केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol आणि माजी आमदार jagdish mulik यांनी केलेल्या मनधरणीनंतर आता श्वेता गलांडेंची नाराजी दूर झाली आहे. त्यामुळे भाजपचे उमेदवारही निश्चिंत झालेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये आता काय निकाल लागतोय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असणार आहे. Bureau report, Lokmat video, Pune.